शैक्षणिकदृष्ट्या प्रगतशील महाराष्ट्राची वाटचाल देशात अग्रक्रमांकावर आहे, अशा गप्पा मारणाऱ्या शासनाने प्रशासनाला डोळ्यात अंजन घालावे अशी परिस्थिती उमरखेड तालुक्यात उद्भवली असून शेतकरी व गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा डाव तर नाही ना, अशी शंका सर्वसामान्य पालकांना येत असून उमरखेड तालुक्यातील उंचवडत जिल्हा परिषदेच्या शाळांवर एकही शिक्षक नाही. शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक नुकसान कोण भरून काढणार, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तालुक्यातील उंचवडत, बोरगाव, बोरगाव तांडा, परोटी, भोजूनगर 2, बांभरखेडा व सोईट घडोळी इत्यादी शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पुरेशी संख्या असताना सुद्धा शून्य शिक्षक आहेत. 1 जुलैला शाळा सुरू झाली असून विद्यार्थ्यांना पुस्तक, गणवेश व शिक्षण या तीनही गोष्टीपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी लोकशाहीने दिलेला शिक्षणाचा अधिकार विद्यार्थ्यांना मिळावा या दृष्टिकोनातून प्रहारने दिनांक 15 जुलै 2024 रोजी दुपारी अंदाजे 12 वाजता आक्रमक भूमिका घेत उंचवड जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना घेऊन पंचायत समिती गटात गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या कक्षातच विद्यार्थ्यांची शाळा भरवली. जोपर्यंत सदर शाळेला शिक्षक उपलब्ध केले जात नाही तोपर्यंत विद्यार्थी उठणार नाही, असा इशाराच प्रहारने देत सदर गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनात विद्यार्थ्यांसह ठिय्या दिला. प्रशासनाने तात्काळ या आंदोलनाची तीव्रता पाहता सदर शाळेवर 2 शिक्षकांची नियुक्ती करून तसेच आदेश सदर शिक्षकांना तात्काळ त्या शाळेत रुजू होण्याचे दिले. त्यानंतर सदर आंदोलनाची यशस्वी सांगता करण्यात आली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे उमरखेड महागाव विधानसभेचे प्रमुख बंडू हमद, दिव्यांग क्रांती आंदोलनाचे तालुका प्रमुख बालाजी माने, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख सय्यद माजिद, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका संघटक आशिष हमद, प्रहार जनशक्ती पक्ष शहर प्रमुख राहुल मोहितवार, शहर सचिव श्याम सेके, अभिजित गंदेवार, नारायण भवर, चेतन वानखेडे आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यासह गावातील सरपंच राम कदम, पोलीस पाटील सतीश कदम, विनायक कदम, शामराव कदम, सतीश कदम, शिवाजी कदम, संभाराव कांबळे, विनायक पाटील आदी गावकरी मंडळी उपस्थित होते.